नमस्कार मित्रांनो, आता एकंदर आपल्या सगळ्यांना माहिती आहे का महाराष्ट्रामध्ये नणंद भावजाईचं हे जे नातं आहे ना, ते नातं शक्यतो प्रेमाचं नसतं. कारण प्रत्येक घरातला असाच अनुभव आहे. आपल्याकडे म्हण आहे बघा, घरोघरी मातीच्या चुली, त्याप्रमाणे आपल्याकडे नणंद भावजाईचं जे नातं आहे ते नातं थोडंसं कडू असतं. आणि मग तशीच मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये एक मोठी लढाई होत आहे आणि ती लढाई होत आहे बारामती लोकसभा मतदारसंघातली. आणि आता या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत असं वाटलं होतं का साधारणतः तिरंगी लढत होईल. याचं कारण मित्रांनो बघा, हे जे विजय शिवतारे आहेत, आता हे जवळजवळ 15 दिवसापासून म्हणत होते का मी लोकसभा लढवणारच, पण आता शेवटी त्यांचं काय सेटलमेंट झाली काय ते काय कळायला मार्ग नाही. म्हणजे काय डील झाली का काय डीलर वगैरे काय कोणते डीलर त्यांना भेटले ते पण माहित नाही. पण आता त्यांनी स्वतः अजित पवारांच्या विरुद्ध काय बंड पुकारलं होतं, उठाव केला होता, मी कबा कोण अजित पवार, मी त्याची 12 तारखेला 12 वाजता 12 वाजवणारच. अशा अजित पवार बरोबर, देवेंद्र फडणवीसांबरोबर, एकनाथ शिंदे बरोबर त्यांची रात्रीची बैठक झाली, मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये काय सेटलमेंट झाली आणि ह्या बाबांनी मग काय केलं, त्यांनी असं सांगितलं का मी निवडणूक लढणार नाही. आणि मग त्यांनी पण सांगितलं का मला आश्वासन दिलंय का मला पुरेसा निधी दिला जाईल माझ्या मतदारसंघातील. आता मतदारसंघातील म्हणजे मागच्या वेळेस त्यांना काँग्रेसचे जे आहेत मित्रांनो संग्राम जगताप, हे मित्रांनो सॉरी, जे काँग्रेसचे संजय जगताप आहेत, म्हणजे त्यांनी जवळजवळ त्यांना 30,000 मतांनी पाडलं होतं. आणि पण त्यांनी काय केलं, मागण्या केल्या माझ्या मतदारसंघात कामं झाली पाहिजेत आणि मग त्यांच्या त्या कामं करणार असं त्यांना आश्वासन भेटलं आणि मग त्यांनी ती घेतली उमेदवारी मागं. आता हे जर लढले असते, समजा हे विजय शिवतारे जर लढले असते तर मग नेमकी त्याचा सुप्रिया सुळेंना फायदा झाला असता का तोटा झाला असता का यांना सुनेत्रा पवारांना, म्हणजे ह्या आता सुविद्य पत्नी आहेत अजित पवारांच्या, म्हणजे त्यांना तोटा झाला असता फायदा झाला असता, ते आता आपण बघणार आहोत. आणि पण आज तत्पूर्वी आपण बघितलं असेल का ह्या मतदारसंघातले आतापर्यंत असे मित्रांनो चित्र आहे का ही सामना दुरंगी होणार आहे. आता मित्रांनो म्हणजे आज काय झालं, लोकसभेचे जे साधारणतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आहे त्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी यांची वाली नावाची घोषणा केली सुप्रिया सुळेंची. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने इथं यांच्यावाली घोषणा केली, त्यांचं नाव सुनेत्रा पवार. आता नणंद भावजाईचा हा सामना रंगणार आहे. घरात आपल्याला माहिती भांड्याला भांडं लागतं. आता जर आपण ह्या मतदारसंघातला मागच्या जर साधारणतः मित्रांनो जर 3 पंचवार्षिकचा जर हिशोब बघितला व कुणाला किती मतं पडले, तर एकंदरीत इथे बघा 2019 साली इथे मतं सुप्रिया सुळेंना पडली 6,86,000 मतं पडली, राऊंड फिगर आपण घेऊया. आणि त्यांच्या विरुद्ध उभ्या होत्या राहुल कुल यांच्या पत्नी. आता हे राहुल कुल आहेत, हे आता सध्या बीजेपी मध्ये राहुल कुल आमदार आहेत. आता ह्या राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना 5,30,000 मतं पडली. आता जर विचार जर केला तर म्हणजे जवळजवळ 1.5 लाख मतांनी त्यावेळेस सुप्रिया सुळे निवडून आल्या होत्या.
आणि त्यानंतर जर आणखी पुढे आपण जर गेलो तर बघा 2014 साली यांना सुप्रिया सुळेंना मतं पडली होती 5 लाख आणि राऊंड फिगर 21,000. आणि त्यांच्या विरुद्ध आपल्याला माहिती आहे राष्ट्रवादी समाज पक्षाचे महादेव जानकर, तर हे तिथं त्यांच्या विरुद्ध राहिले होते उभे आणि मतं त्यांना पडली होती 4,51,000. म्हणजे मित्रांनो हे 50-20 म्हणजे जवळ 70,000चं लीड त्यावेळी सुप्रिया सुळेंना भेटलं होतं. त्या 2009 कडे आपण जर बघितलं तर 2009ला यांना मतं पडली होती 4,87,000 आणि त्यांच्या विरुद्ध बीजेपीच्या कांता नलावडे उभ्या राहिल्या होत्या आणि मतं त्यांना पडली होती इथं 1,51,000. आता विचार करा मित्रांनो, इथं बघा, इथं 2009ला बीजेपीचं मत किती होतं मतदान, तर हे मतदान होतं किती 1,51,000. आणि इथे 2019ला जे मतदान होतं कांचन कुलांचं ते मतदान होतं 5,30,000. आता मित्रांनो हे जवळजवळ बघा जर आपण विचार केला तर 4 लाख म्हणजे 3,80,000 मतदान हे गेल्या 10 वर्षात. आता गेल्या 10 वर्षामध्ये बीजेपीचं हे जे मतदान आहे ते मतदान जवळजवळ 3,80,000 वाढले. आता मग विचार करा मित्रांनो, इथं ह्या मतदारसंघामध्ये बघा आता सध्या हे जे आहेत राहुल कुल हे आता सध्या बीजेपीचे तिथे आहेत आमदार. आता आणखी दुसरा मतदारसंघ आपला इंदापूरचा घेतला तर तिथे हे होते हर्षवर्धन पाटील, ते बीजेपीचे आहेत, पण आता सध्या तिथे ते म्हणजे ते मागच्या वेळेस ते तिथं साधारणतः पडलेले आहेत. आणि भोरमध्ये आता आहेत संग्राम थोपटे आहेत, ते आमदार आहेत, ते काँग्रेसचे आहेत. त्याच्यानंतर इकडे याच्या पुरंदरमध्ये आहेत ते काँग्रेसचेच आहेत, त्यांचं नाव संजय जगताप आहे. आता जर विचार जर केला मित्रांनो तर आता आपण मित्रांनो इथं सरळ सरळ गणित बघूया. आता इथं हे जे कांचन कुलांचे जे काही पती आहेत ते पती आहेत राहुल कुल. आता या राहुल कुलांचं आणि त्याच्यानंतर बघा मित्रांनो इकडे येतो मी, आता हे त्यांचं आणि इथं आपण नाव टाकूया अजित पवार. आता बघा आता इथं गंमत अशी मित्रांनो बघा, आता जर आपण जर विचार केला तर आता इथं आपण बघू बघा, इथं जर आपण सरळ सरळ मागच्या पंचवार्षिकचं जर बघितलं विचार केला तर जवळजवळ 5,30,000 मतदान हे साधारणतः सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये आहे. पण त्यामध्ये पण मित्रांनो मोठी मेघ आहे का आता समजा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आता ह्याच्यामध्ये मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि बीजेपी आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना, आता यांची झालेली आहे मित्रांनो युती. आता काय यांची जरी युती झाली पण त्यांचं मनोमिलन होणार आहे का?
ते मनोमिलन कुठपर्यंत होतं त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आता जर आपण विचार केला बघा, इथं हे विजय शिवतारे आहेत. आता ते सध्या एकनाथ शिंदे बरोबर आहेत आणि त्यांचा पहिल्यापासून त्यांचं आणि अजित पवारांचं खानदानी वैर आहे. आता मागच्या वेळेस त्यांना अजित पवार म्हटले होते, कोण अरे विजय शिवतारे, तुझा आवाका काय, तू बोलतो काय, तू कसा निवडून येतो ते मी पाहतोच. आणि त्याच्यामुळेच तर आता त्यांनी निवडणूक लढायचं ठरलं होतं. आता इथून वरून जरी त्यांची युती असली पण हे विजय शिवतारे आहेत आणि त्यांचं जवळजवळ 1 लाख मतदान आहे आणि हे आहेत अजित पवारांचे शत्रू. त्याच्यानंतर आता इथं हे संजय जगताप आहेत, तर हे काँग्रेसचे आहेत. आता इथं हे काँग्रेसचं मतदान काय अजित पवारांना होणार नाही. त्याच्यानंतर इथं हे संग्राम थोपटे आहेत. आता ह्या थोपट्यांचं आणि पवारांचं त्यांचं सुद्धा खानदानी वैर आहे, म्हणजे त्यांचं दोन्ही पवारांबरोबर वैर आहे. म्हणजे त्यांच्यावर शरद पवारांबरोबर पण वैर आहे आणि इकडे त्यांचा अजित पवारांबरोबर वैर आहे. त्याच्यानंतर हर्षवर्धन पाटील हे बीजेपीचे आहेत. आता इथं आता फक्त यांचं मतदानाचं काय म्हणजे हे नेमके कुणाकडे मत वगैरे जातील, आता हे जरा थोडंसं आपल्या लक्षात ठेवावं लागेल. आणि त्यानंतर राहुल कुल. आता हे राहुल कुल आणि पवार खानदान यांचं पण तसं काही मित्रांनो त्यांचं शक्य नाही. आता म्हणजे एकंदरीत जर मित्रांनो विचार केला, आता हे जे विरोधी मतदान आहे 5,30,000, आता ह्या 5,30,000 मतदानांमधलं सुप्रिया सुळेंनी जर काही मतं जर आपल्याकडे वळवली, समजा हे राहुल कुलचं अजित पवारचं बरोबर नाहीये, मग समजा यांची मतं वळवली, त्याच्यानंतर संग्राम थोपटेंची मतं त्यांच्याकडे येतील आणि ह्या विजय शिवतारेंची जर काय मतं त्यांनी जर खाल्ली तर मग इथं यांचा सुप्रिया सुळेंचा विजय होऊ शकतो. आणि पण आता जर समजा महायुतीमध्ये जर समजा आता ह्या सगळ्यांनी जर समजा मनोमिलन करून घेतलं, समजा सगळ्यांनी म्हणजे समजा राहुल कुल अजित पवार, हर्षवर्धन पाटील अजित पवार आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे पुरंदरचे विजय तारे आणि अजित पवार यांनी जर मनोमिलन करून जर घेतलं आणि खडकवासल्यामध्ये सध्या मित्रांनो बीजेपीचा आमदार आहे. आता हे आपल्याला इथे लिहायचं राहिलं पण आता इथे मित्रांनो जागा नाही. आता मित्रांनो त्या याच्या खडकवासला मतदारसंघातली जर काही मतं समजा अजित पवारांनी बीजेपीचे जे मतं आहेत ते मतं जर समजा त्यांनी त्यांच्याकडे वळवण्यामध्ये जर समजा त्यांना जर त्याच्यामध्ये जर आपण म्हणूया जर ती मतं वळवता आली तर मग इथं यांच्यावाला फायदा होऊ शकतो. म्हणजे मित्रांनो जर समजा एकंदरीत जर विचार केला तर शेवटच्या क्षणापर्यंत आता हे दोघं जे आहेत म्हणजे कोण, आता इथं मित्रांनो सुप्रिया सुळे म्हणजेच अर्थात मित्रांनो शरद पवार. आता हे शरद पवार आणि आणि त्याच्यानंतर हे झाले आता अजित पवार. आता हे दोघं मित्रांनो यांच्यापैकी म्हणजे राहुल कुल, हर्षवर्धन पाटील, संग्राम थोपटे, नंतर हे विजय शिवतारे आणि संजय जगताप ह्या लोकांचे मन कितीपर्यंत वळून घ्यायला यशस्वी होतील आणि त्याच्यावरती मित्रांनो यांचा सगळा विजय अवलंबून राहील. पण मित्रांनो <clears throat> आता जर समजा आत्ताच्या घडीला जर आपण विचार केला, आताच्या घडीला जर समजा विचार केला, एकत्रित जर विचार केला तर मित्रांनो आता सध्या तरी सुप्रिया सुळे यांचं पारडं जड आहे. आता ते कसं जड आहे बघा. आता इथं मित्रांनो हे काँग्रेसचं मतदान आहे, इथं जवळजवळ 1 लाख मतदान आहे. नंतर इथं मित्रांनो हे संजय जगतापांचं मतदान आहे, आता ते जवळजवळ मतदान मित्रांनो 1,30,000 आहे. त्याच्यानंतर हे विजय शिवतारेंचं मतदान हे तर काय अजित पवारांना होणारच नाही, किती जरी त्यांनी वरवर म्हटलं तरी हे मतदान यांनाच होणार आहे. आता हे एकंदरीत 3-3.5 लाख मतदारसंघ, आता हे जवळजवळ 3.5 लाख मतदान झालं. आता बारामतीमध्ये तर स्वतः अजित पवार आमदार आहेत, पण अजित पवारांना समजा 50-50 मतं जर इकडे तिकडे झाली आणि तरी सुद्धा मित्रांनो किती नाही म्हटलं तरी याच्यातले जवळजवळ बघा 6,86,000 मधले जवळजवळ 4 लाख मतं जी आहेत ना, ही 4 लाख मतं तर जवळजवळ सुप्रिया सुळेंची पक्की आहे. आता जर इथं 4 लाख म्हटले तर मग मित्रांनो इथं जवळजवळ कट टू कट फाईट होते. मग प्रश्न राहतो मित्रांनो का ह्या राहुल कुलांवरती, ह्या राहुल कुलांनी जर समजा का जर असं ठरवलं का यांना मतदान द्यायचंच नाही, यांच्या बाजूने मतदान करायचंच नाही, तर मग हे मतं इथं येऊ शकतात आणि मग मित्रांनो त्यामध्ये फायदा सुप्रिया सुळेंचा होऊ शकतो. पण आता ह्या जरतरच्या गोष्टी झाल्यात, आता का जो हा सामना आहे तो सामना जो आहे तो सामना एकदम कट टू कटच मित्रांनो होणार आहे. आणि मित्रांनो तेव्हा ही एकंदरीत आपण बघितली का बारामती लोकसभा मतदारसंघातली काय परिस्थिती आहे. आणि मित्रांनो जर आपल्याला माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या माहितीला आता म्हणजे माहितीला म्हणण्यापेक्षा आपण आपल्या व्हिडिओला मित्रांपर्यंत आपल्या शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला.